तर मित्रांनो, आजचा मेनू आहे सोयाबीन चिली आणि पनीर चिली. तसेच आता संध्याकाळसाठी आम्हाला खाण्यासाठी शेंगा पण आलेल्या आहेत, नाश्त्यासाठी आहेत त्या. तर चला. काय आयटम आहे सुधीर भाईला? आयटम काय आहे?
Soybean, soybean chilli.
Soybean chilli बनवणार आहे. गणपत, काय आयटम बनवणार आहे?
Paneer chilli plus soybean chilli.
ही पनीर चिली आहे का होई?
पनीर फ्राय केलेला आहे.
कोण आहे कुक, कोण आहे?
सोयाबीन पनीर चिल्ली मिक्स आहे.
शेंगा पण बनवल्या आज?
शेंगा उकडल्या.
अरे वा, भारी. वारकऱ्यांची सेवाच करताय तुम्ही. तर शेंगा रेडी झालेल्या आहेत बघा मित्रांनो. आणि खाण्यासाठी चालवलेत का हो अमित? ओके. शेंगा घेण्यासाठी चप्पा भरलेला आहे. कशा आहेत किलो शेंगा? कशा किलो आहेत?
10 जणी, 10 जणी. 10 पिलं टाक. 10 जणी मेजून टाक.
किती लोकांना आहेत ती?
हे आमचे 10 ग्रुपला सगळे. 8, 9, 10.
भज्यांची मेजवानी आहे, बटाटा भजे बघा.